सोयाबीन, मूग, उडीद, मका, तूर अशा शेतमालाची हमीभावानं खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन करा, पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांचे निर्देश. पावसाचा फटका बसल्यामुळे बाजारामध्ये हिरव्या मिरचीची आवक पुन्हा मर्यादित. अनेक बाजारांमध्ये आवक 50 क्विंटलच्या दरम्यान. हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 3500 ते 4000 दर. मागच्या 3 आठवड्यांमध्ये कोथिंबीरीच्या भावात काहीशी घट, मात्र गेल्या आठवड्याभरात कोथिंबीरीचे दर स्थिर. कोथिंबीर प्रति क्विंटल सरासरी 2,500 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान. राज्यातील बाजारामध्ये वांग्याचे दर स्थिर. गेल्या 2 महिन्यापासून वांग्याची आवक मर्यादित, मागणी मात्र चांगली. वांग्याला सध्या सरासरी 2,500 ते 3,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव. देशातील शेतकऱ्यांचा ड्रॅगन फ्रूट लागवडीकडे कल. मागच्या वर्षभरात 16,900 हेक्टरवर ड्रॅगन फ्रूटची लागवड. दरवर्षी अंदाजे 25% लागवड नव्यानं होत असल्याचा महाड्रॅगन फ्रूट असोसिएशनचा दावा. राज्यातील बाजारामध्ये लसणाची आवक चांगली, दरात सुद्धा स्थिरता. परराज्यातून सुद्धा लसणाची आवक सुरूच. Pune, मुंबई, Nashik आणि Nagpur च्या बाजारात आवक जास्त. सरासरी दर पातळी 6,000 ते 7,000 दरम्यान. देशातील बाजारात गेल्या काही दिवसापासून हरभऱ्याचा दर स्थिर. नाफेडकडून खरेदी केलेल्या हरभऱ्याच्या विक्रीला सुरुवात. सध्या हरभऱ्याचा दर प्रति क्विंटल 5,500 दरम्यान. Pune जिल्ह्यातील बेट भागातील गावांमध्ये पसरली दाट धुक्याची चादर. खरीप हंगामातल्या पिकांवर विपरीत परिणाम होणार असल्यामुळे शेतकरी मात्र चिंतेत. देशातील बाजारामध्ये हळदीची आवक सरासरीपेक्षा चांगली. पावसामुळे हळदीची मागणी मात्र कमी. हळदीला गेल्या 2 महिन्यापासून 10,000 ते 13,000 दरम्यान भाव. देशातल्या बाजारामध्ये उडदाची आवक कमी, तरीही उडदाचे दर कमीच. आवक कमी असली तरी आयात मात्र जास्त. उडदाला सरासरी प्रति क्विंटल 6,500 ते 7,000 दरम्यान दर. सततच्या पावसामुळे भाजीपाल्याच्या उत्पादनावर परिणाम. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत भाज्यांची आवक घटली. पितृपंधरवडा सुरू झाल्यानं मागणीत वाढ, भाज्या महागल्या.